हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर रुद्र गेलेला आहे. आता 2 वाजत आले जवळजवळ. एकच ड्रेस सकाळपासून मी केला आहे. तर आता झालं आहे असं की मला काल जे मी पार्सल पॅक केलेत ना, तर ते मला द्यायला जावं लागणार आहे. आणि माझ्या डोळ्यावरून तुम्हाला कळत असेल की किती काळे निस्तेज पडले डोळे एकदम. तर झालं आहे असं की माझे जे पार्सल पिकअप देत होते ना, नाही 2-2 महिने, 2 महिने नाही गेले तर काही ना काही प्रॉब्लेम येतोच माझ्या तर मागं. तर जे घेऊन जात होते त्यांचे ट्रान्सफर झाली डायरेक्ट. आणि आता जे पोस्ट ऑफिसमध्ये काम करतायत त्यांच्यात अजून दुसरं कुणी आले नाही आहे. पार्सल जे घेऊन जातात ना घरून तशा त्यामध्ये त्या त्यांच्या डिपार्टमेंटला कोणी आलं नाही आहे. तर आता मी फोन करते, ते बोलले होते काल पिकअप करतो, पण आज ते माझा कॉलच नाही रिसीव करत. आणि काल मंडेलाच पार्सल जायला पाहिजे होते, आज मंगळवार आहे. कालचे पार्सल आज पण जातीत का नाही, म्हणून मग मलाच आता जावं लागणार आहे. तर आता मी रुद्र जायच्या आधी जाऊन इथे पोचतात, जेणेकरून मग मला नंतर तो यायच्या आधी मी घरी येईल. म्हणजे रुद्राचे पप्पा येतात तसं 5 वाजता, पण पोस्ट ऑफिस बंद होतं 3 वाजताच. त्याच्यामुळे मग मला लईच आता त्रास आहे आणि त्यात रिक्षा चेंज करायचं म्हटले की नको वाटते. तर बघू आता मला जावं लागणार आहे आता. आणि रोजचा दिवस ना अजिबात सारखा नसतो, काही ना काही प्रॉब्लेम येतच राहणार. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला जी सॅमसंग मोबाईलची जाहिरात आली होती ते लोक 18,000 रुपये देणार होते मला. तर 22ला सेल होता फ्लिपकार्टचा, तुम्हाला माहीत होतं. त्यामुळे एक व्हिडिओ मला 18 तारखेला पोस्ट करायचा होता आणि दुसरा 21ला पोस्ट करायचा होता. आणि जी ती त्यांची लास्ट डेट होती म्हणजे पोस्ट करण्याची. कसं असतं, ते जरी पैसे आपल्याला देत असले ना तर त्यांचं फिक्स ठरलेलं असतं की तुम्ही हा व्हिडिओ 21 तारखेलाच पाठवायचा किंवा मग 18 तारखेलाच करायचा. असं नाही आपल्या ह्याच्यानुसार नाही की आपण 20ला करू किंवा 17लाच करेल, असं नाही. त्यांच्या टायमिंगनुसार आपल्याला जावं लागतं. तर मग आपल्याला ते पैसे, आणि पैसे आपल्याला मागावे नाही लागत की मला पैसे दे, मी व्हिडिओ टाकला. आपला व्हिडिओ गेला की आपल्या अकाउंटला आपोआप पैसे येतात, काही आपल्याला करावं लागत नाही. बँक डिटेल्ससुद्धा द्यावी लागत नाही. त्यांच्याकडे विशलिंग थ्रू, विशलिंगमध्ये जी आपले डिटेल्स असते ना बँकची, तर ती त्यांच्याकडे गेलेली असते ऑलरेडी. तर हे असं असतं. त्याच्यामुळे अगदी एका दिवसाची खूप <laughs> चांगली कमाई झाली असती, पण ठीक आहे, जाऊ दे आता, जे झालं ते झालं. तर एक थोडक्यात सांगितलं की नंतर नाही करू शकत, त्यांच्या ज्या तारखा ठरलेल्या असतात तेव्हाच आपल्याला व्हिडिओ द्यावा लागतो. तर चला आता मला जायचं आहे पोस्टात जे पॅक केलं ते. आणि अर्जंटमध्ये पण 3-4 ऑर्डर आहेत. अर्जंट नाही आहेत, पण माझ्या आजारपणामुळे मला आता द्याव्याच लागणार आहे. बरी झाली तर ओरडा खाण्यापेक्षा आपलं ते केलेलं बरं आहे. चला आता जाते मी.
तर फायनली माझे पार्सल गेलेले आहेत आणि हा राडा <laughs> बघून आता मला ना कसं तरी व्हायला लागलं, कारण हे कामवाल्यांना दांडी मारतात, नुसतं दांडी सुरूच आहे. एक दिवस येत आहेत, एक दिवस नाही. तर आता मला हे पहिल्यांदा हे करू की डायरेक्ट कटिंगला लागू ते कळलं नाही, कारण तो एक घेतला आहे कटिंगला फ्रॉक, त्याचं मला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बनवायचा आहे, कारण होतच नाही, नुसते शिवून होतात आणि मग व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत. तर म्हटलं आज एक व्हिडिओ शूट करूया, तर तेच माझं सुरू आहे. पण त्याच्या आधी आता हे झाडू मारावं लागेल, नाहीतर हे दोघंही येतील 4:45 वाजता, मग माझ्या नावी ओरडतात, हे पण नाही साफ केलं, ते पण नाही साफ केलं, निगेटिव्ह फील येते. तर आता माझं तर ना पहिलं मला खूप म्हणजे फायदा व्हायचा ज्यावेळेस पोस्टवाले ना पिकअप करायचे तेव्हा. आता असं झालं आहे, आता मग रोज जर मला 200 रुपये, म्हणजे आज मी नाही रिक्षा बदलत गेली, रिक्षावाल्यालाच मी घरी बोलावलं, फोन करून म्हटलंच 200 रुपये घेतले त्याने मला. तर आता काम करावं की सोडून द्यावं कळत नाही. आता असं रोज 200 रुपये दिल्यानंतर मला काय फायदा होणार? जरी समजा पार्सल जरी 10 पार्सल असले तर 10 पार्सलच्या मागं 20-20, एका पार्सलच्या मागं 20 रुपये होत आहेत, तर खूप जास्त होत आहेत असं मला वाटतंय, जे की आता मला नाही परवडणार. तर बघू आता रुद्राचे पप्पा आल्यानंतर ते काय म्हणतात, त्याच्यानंतर आता मी ठरवेन की मला काय करायचं आहे पुढं. नाही तर फायदा बघितला पाहिजे. काय होतं, आपण जेवढा जास्त म्हणजे कमवतो त्याच्यातून किती कुरिअरचं द्यायचं, कुरिअरचे जर आपण समोरच्याकडून पैसे घेतले तर जायचा इतका हा टाईमपास, इतका खर्च, डबल कोणीतरी यायला पाहिजे पोस्टात, जेणेकरून माझं ते काम सोपं होईल. बघूया आता कसं होतंय. चला आता मी पहिल्यांदा हे आवरते, पसारा पडलेला, बिलकुल इच्छा नाही आवरायची. तर फायनली बघा एक पार्सल रिसीव झालं होतं मला आत्ता. आणि ज्यावेळेस ज्वेलरी असते ना त्यावेळेस खूप एक्साइटमेंट असते की बाबा आतमध्ये काय असेल. तर त्यातलं ना हे पहिलंवालं मंगलसूत्र आहे बघा, खूप सुंदर आहे असा मध्ये आणि शॉर्ट आहे. इम्पॉर्टंट म्हणजे जेवढं लेंथ पाहिजे होतं ना तेवढे, नाहीतर मग काही काही ना खूप अशी एवढी लॉंग असतात ना, तर ते मला नाही एवढं म्हणजे कम्फर्टेबल वाटत. तर हे वालं माझं सोन्याचं, बरेच जण मला डिझाईन विचारतात, तर हे बघा असं डिझाईन आहे याची. हे जास्त छान वाटते कारण की याचं हे जे मध्ये आहे ना मणी, तर त्याच्यामुळे इथला एक पडलेला आहे मणी तरी. हे बघा इतकी याची नाजूक तार आहे ना केसासारखी, तर त्याच्यामुळे हे तुटत नाही. जाड असती ना तर हे तुटलं असतं. बरेच दिवस झालं मला हे गेलंय, नाहीतर याच्या आधीचं जे होतं ना लग्नातलं ते लगेचच माझं तुटलं होतं, असं खडकन मोडायचंच मधूनच असं. तर हे बघा हे पहिलं आलंय, आज छान वाटलं म्हणून म्हटलं हे राहू दे आता थोडे दिवस, म्हणून ह्याला काढून ठेवलंय. त्याच्यानंतर सेम डिझाईन आहे याच्यामध्ये बघा. तर दिवाळीला मी जाणार नसले तर माझं पार्सल दिवाळीला घरी नक्की जाईल, म्हणजे माझं काही नक्की नाही आहे दिवाळीला मी घरी जाईल की नाही, त्यामुळे पार्सल जाईल. तर हे बघा हे सानिकासाठी छान वाटतंय ना, नवीन एकदम छान डिझाईन. हे बघा असं.
मस्त आहे, हे पण डिझाईन छान आहे. आणि मेन गोष्ट आहे, सगळ्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर हे वाला एक मंगलसूत्र आहे बघा आणि ह्याची तारेमध्ये आहे, हे वालं तारेत आहे. तर आता दोन ना एक दोन असे नवीन आलेत बघा, ट्रेंडमध्ये आहे खूप असं चार चारवालं हे. तर हे असं त्यांनी बनवून घेतलेलं आहे स्पेशली आणि मध्ये ना असं ते बिरडं आपण म्हणतो तसं नसतं. इथं एक मणी आहे छोटासा, ज्याने ते कंप्लीट केलं आहे. आणि हे दुसरं वालं आहे. चार पोते आहे त्याच्यामध्ये, चार पोती म्हणा किंवा चार काय तारा, असं चार लाईनमध्ये आहे. त्याच्यानंतर हे पण चार लाईनमध्ये आहे. मागच्या वेळी सेम अशातलं मी एक नेलं होतं, तर ते आमच्या सासूबाईंना खूप आवडलं. तर त्याच्यानंतर सेम आहे, फक्त मंगलसूत्राची जे आहे ना ते ते वेगळे आहेत. मग आता काय माहिती आहे काय बोलतायत, कारण हे तर माटीमागचं सेम आहे, फक्त हे आणि हे खूप युनिक आहे, कारण की खूप मस्त नीट चालणारी डिझाईन आहे बघा ट्रेंडमध्ये. अशी तर तीन लाईन आहेत आणि असं मणी आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हे वालं पार्टीवेअर आहे, पार्टीवेअर आहे आणि लॉंग जास्त ही लेंथ नाही आहे, कारण की नंतर मला खूप जास्त खाली जातं, म्हणून मग मी त्यांना सांगून अशी लेंथ बनवून घेतली होती. तर सगळ्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. चला, पार्सल अनबॉक्स केलेला आहे, आता मी लागते दुसऱ्या कामाला. तरी कसं वाटतंय गळ्यातलं नक्की सांगा कमेंट करून. कसं एकाची सवय झाली ना आपल्याला, दुसरं घातलं ना खूप दिवस असं व्यवस्थित वाटत नाही, पण नंतर नंतर छान वाटतंय. तर हे कसं वाटतंय मला सांगा, कारण हे ठेवायचा विचार करते मी गळ्यामध्येच. तर आता मी करते शेंगा निवडते. एक मैत्रीण आली होती, म्हणजे इथं आल्यापासून मला खूप सारे जण भेटायला येतात, खूप जण येतात सारखे. आणि खरं तर खूप छान वाटतं की यूट्यूबने एवढं दिलं, एवढं सगळं, एवढी माणसं वगैरे, नाहीतर इथे एकटं पडल्यासारखं झालं. तर इथं मला म्हणजे परवा एक दिदी आली होती, म्हणजे माझ्या मोठ्या होत्या, तर त्या तर अंकलेश्वरवरून आल्या होत्या मला इथं भेटायला. त्याच्यानंतर एक आजी आल्या होत्या, त्यांना तर मला भेटायची इतकी इच्छा होती, इथं जवळ राहतात, त्या पण आल्या होत्या. त्याच्यानंतर आज पण आले, म्हणजे सारखं कोणी ना कोणी 2-3 दिवसातून कोणी ना कोणी असतंच, मला येतच घरी भेटायला. फक्त मी व्हिडिओमध्ये त्यांना घेत नाही, कारण प्रत्येकाची एक प्रायव्हसी राहते. मला वाटतं म्हणजे आपला व्हिडिओ होतो, पण त्यांना पण आवडलं पाहिजे व्हिडिओमध्ये यायला की तयार. आता गवारीची शेंग निवडते. मी उभा राहिली स्टूलवरती, तुम्हाला माहीतच आहे, त्याशिवाय मला स्वयंपाक करता येत नाही, कारण खूपच जास्त उंच आहे किचन, त्याच्यामुळे. तर
मम्मा, मी एवढा छोटा आहे तर मी असं पाय उभा करून कसा पोचताय? तू
तर गावाकडून आल्यानंतर ना माझे परत केस इतके गळत आहेत ना, शेपटीच झाली नुसती शेपटीच, काहीच राहिलं नाही केसामध्ये. वेणी घातली तरी ते निसटतंय, नाही घातली तरी ते निसटतंय. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझं एवढं एवढं नुकसान झालं मी आजारी पडल्यामुळे. पण म्हणतात ना, ज्याच्यामध्ये कष्ट करायची इच्छा असते ना, तर त्याला ना काहीच कमी पडत नाही. तर आज खरंच खूप मोठी गुड न्यूज आहे आणि ती म्हणजे मला किती मिळणार होते? 18. म्हणतो ना, ज्याच्यामध्ये कष्ट करायची इच्छा असते, म्हणजे माझं तर म्हणजे मी बऱ्याच जणांचं बघते बरं का, की आधी खूप छान कमवत होते, नंतर कमवायचं म्हणजे हे झालं वगैरे. तर ज्याच्यामध्ये कष्ट करायची हिंमत इच्छा असते, तर त्याला ना काहीच काहीच म्हणजे मला थोडंसं वाईट वाटत होतं की माझं नुकसान झालं, पण मला आज खूप जास्त आनंद होतोय, कारण की माझं विशलिंगचं पेमेंट ह्या महिन्याचं आलं होतं, 10 तारखेला आलं होतं, जे की 12,500च्या आसपास होतं. पण त्याच्यानंतर आत्ता माझं म्हणजे मला विशलिंगनी एक्स्ट्रा अर्निंगचे पैसे दिले, जे की खूप जास्त आहेत. आणि मला म्हणजे जेवढे नुकसान, म्हणजे मी म्हटलं की नुकसान एवढं एवढं झालं, तर त्याच्या खूप जास्त भेटलं ते. आणि खूप भारी वाटतंय मला की म्हणजे <laughs> मी सांगू शकत नाही की माझा आनंद किती. खरं तर आपण जे कष्ट करतो आणि असं एकदम तुम्हाला एका शब्दात सांगायचं म्हटलं ना, तर माझे ह्या महिन्याचं विशलिंगचं पेमेंट ना जवळजवळ 43 ते 44 हजारच्या आसपास आलं आहे. म्हणजे पहिले 12 सोडून आताचे मला किती पेमेंट आले असेल आज, ते तुम्ही नक्की गेस करू शकाल. आणि फक्त विशलिंग थ्रू मी इतकी जास्त कमाई केली, मला हार्ट अटॅक यायची दुपारी तर वेळ झाली होती. मला असं झालं तर कधी एकदा रुद्राचे पप्पा येत आणि कधी एकदा मी त्यांना सांगते, असं नुसतं इतकं इतकं आतून असं होत होतं ना की मी कधी सांगते, कधी सांगते, असं म्हणजे एवढं बेकार झालं होतं. आणि ते आले आणि आल्याला लगेच माझ्यावर बडबड करायला लागले, त्याच्यामुळे मला लय राग आला होता. म्हणजे शेवटी मला सांगायचं राहत नाही म्हणून मी नंतर त्यांना सांगितलं. तर खूप छान वाटलं मला की माझं म्हणजे इतकं गुड न्यूज म्हणू शकतो आपण थोडक्यात, गुड न्यूज मला एवढी भारी मिळाली, तर खूप भारी वाटतंय. आणि मी तुम्हाला लवकरच ना माझं महिन्याचं पेमेंट सांगेन, कारण खूप दिवस झालं मी तुम्हाला माझं मंथली इन्कम अजिबात शेअर केलेलं नाही की मी किती आता मंथली किती कमवते. मी लवकरच सांगेन, बघू. अजून ते माझं फिक्स नाही, कारण की कधी कधी काय होतं ना, आपण सांगतो असं आणि मग परत माहीत नाही, पण आपल्याला कामच करावंसं वाटत नाही किंवा असं आतून फीलच येत नाही. तर चला आता मी माझा स्वयंपाक करते. महत्त्वाची छान अशी गुड न्यूज मी तुम्हाला दिले. गवारीची शेंग आणि चपातीची भाजी असा आमचा बेत आहे. रुद्राच्या पप्पांना लावलं आहे मी अस्तर आणायला, कारण अस्तर थोडे संपले होते. तरी वरचंच सगळं काम ते करतात बरं, अस्तर वगैरे हे ते सगळं काम करतात आणि त्याच्यामुळे माझं थोडंसं कमी होतं. पण आता मला पोस्टाच्या डबल आजपासून फेऱ्या घालायच्या.
हा, जा तू तुझा होमवर्क कर जा उरलेला पण. तर चला आता मी स्वयंपाक करते आणि खरंच मी खूप जास्त हॅपी आहे आज. आणि माहीत नाही, म्हणजे मला शब्दच नाही सांगायला की मी किती खुश आहे ती. तर चला.
तर इथे बघा फायनली दोन पार्सल आले होते, जे की मला उघडून बघायचं होतं काय आहे ह्याच्यामध्ये, कारण मला अजिबात आठवत नव्हतं की ह्याच्यामध्ये काय असेल. त्याच्यामुळं म्हटलं चला उघडून ठेवूया, म्हणजे उद्याचा <laughs> जरी व्हिडिओ टाकायचा असेल तरी माझा उघडण्याचा ताप जाईल म्हणून म्हटलं बघूया. आणि तुमच्यासोबत पण मला म्हणजे मला स्वतःलाच इतकी इच्छा होती की याच्यामध्ये काय आहे बघायचं. आणि नशीब छोटासा कट लागला इथं ब्लाऊजला आणि नंतर व्यवस्थित खालच्या साईडने कट केलं, नाही तर ब्लाऊजला इतक्या चांगल्या कट जर झाला असता तर मला म्हणजे खूपच त्रास झाला असता. तर हे आरीवर्क ब्लाऊज आहे बघा, याची पूर्ण जी काही डिटेल आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल, कोणी पाठवलं आहे काय तुम्हाला पाहिजे असेल वगैरे. तर ह्याची लटकनच मला तर सगळ्यात जास्त आवडली, मला बसेल असं मला वाटत नव्हतं. त्यांना मी प्रॉपर माझं मेजरमेंट दिलं होतं, पण तरीही मला वाटत होतं मोठा ब्लाऊज आहे आणि हात मी तर मध्ये कसं तरी करेन ॲडजस्ट कमरेत, पण हातातच मला ढिला वाटत होता. आणि आरीवर्क ब्लाऊज असं होतं की मध्ये हातामध्ये आपण एवढं टाईट नाही करू शकत, तिथं मन येतात त्याच्यामुळे. पण ब्लाऊजला फिनिशिंग इतकं सुंदर दिलं होतं ना, खूप जास्त छान वर्क केला आहे ब्लाऊज. बॅकने सुद्धा तुम्हाला दाखवते, खूपच मस्त असं फिनिशिंग होतं. आत्तापर्यंत मी खूप सारे आरीवर्कवाले ब्लाऊज बघितले आणि व्हिडिओसुद्धा कोलॅबरेशनसुद्धा केलेले आहेत, पण ह्या काहीतरी वेगळा होता आणि जो की मला जास्त आवडला. ते बघा ह्याचे लटकन पण किती सुंदर दिसत आहेत ना. मग मला माहीत आहे तुम्हाला पण आवडला असेल, आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ज्याच्याही त्यांना पण थोडंसं बरं वाटेल की बाबा माझी डिझाईन एवढी सगळ्यांना आवडली म्हणून. तर खूप छान आहे ब्लाऊज. आता मी उद्या याचं कोलॅबरेशन करेन किंवा 1-2 दिवसांनी करेन. तरी मला वाटत होतं की याच्यामध्ये ब्लाऊज असेल, पण आता दुसऱ्यामध्ये काय आहे ना तर ते बघायचं होतं की दुसऱ्यात काय आहे, नाही तर दोन ब्लाऊज पाठवले की काय असं मला वाटत होतं, पण दोन्हीवरचा ॲड्रेस वेगळा होता. तर म्हटलं चला दुसऱ्यावरती काय आहे ते पण बघूया. आणि आता बरेचसे पार्सल असे येत राहतात ना, तर तुम्हाला करायचं असेल ना डिस्क्रिप्शनमध्ये द्यायची गरज नाही. हे बघा इथं सगळं त्यांच्या कार्डवरती पूर्ण डिटेल आहे, नंबर पण आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जर आरीवर्क करून पाहिजे असेल तर. आणि पीस वगैरे काही पण द्यायचं नाही, फक्त मेजरमेंट तुम्हाला सांगायचं आहे. आणि मेजरमेंटमध्ये पण दुसरं काही सांगायचं नाही, फक्त छातीची जरी साईज सांगितली ना तरी पण त्या शिवून देतात. आणि पीस तर त्यांच्याकडे इतके वेगवेगळे खूप छान छान असे पीसेस आहेत आरीवर्क करण्यासाठी. खूप पूर्ण त्यांचं शॉप आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे काहीच कमी नाही. पाहिजे असेल त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अगदी खूप स्वस्तात देतात. मला वाटते 350पासून स्टार्टिंग आहे त्यांच्याकडे आरीवर्कची. आता ह्याची जरा जास्त असेल कारण ह्याच्यावरती हेवी वर्क केलं होतं त्यांनी. तर ह्या दुसऱ्या पार्सलमध्ये असं काहीतरी होतं, मला समजत नव्हते काय आहे, पण नंतर नीट उघडून बघितलं त्याच्यानंतर मला कळलं की देवीची साडी वाटते, जी की मेजरमेंटसाठी दिले बहुतेक एका ताईंनी, त्यांना शिवायचं असेल तर. मला ह्याच्याविषयी तर बिलकुल आयडिया नव्हती की हे पाठवणार आहेत त्या हे साडी वगैरे. आणि ही हातात बघितल्यानंतर मी शॉकच झाले की कुणी पाठवलं असेल. नंतर मग मी चेक केलं आणि मग मला कळलं. तर चला आता बघूया, त्यांना विचारते आणि मग जे काय आहे पुढच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. तरी वेगळ्याच प्रकारची अशी देवीची साडी होती बघा अशी. तर ही मला आता शिवायची आहे दुसऱ्या कपड्याची. तर आता बघूयात का आपल्या कशा रेडी होत आहेत आणि ही कशा आहेत तशाच आपल्या होत आहेत का नाही ते पण बघूया. चला तर मग आजचा हा छोटासा छानसा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.